बहिणी, सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, सर्व वडीलधारी मंडळी, खऱ्या अर्थाने आज 26 नोव्हेंबरचा दिवस. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान आजच्या दिवशी 1950 साली दिलं. या संविधानाच्या माध्यमातून आता मतपेटीतून त्या निमित्ताने लोकप्रतिनिधी निवडून येतो. पहिलेच्या काळामध्ये कोणाच्या पोटी कोणी जन्माला आला तर तो राजा होत होता, तो लोकप्रतिनिधी होत होता. पण ही परिस्थिती बदलण्याचं काम ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्यांनी त्या काळामध्ये ही लोकशाही जिथे जन्मली इंग्रजांच्या तिथे इंग्लंडमध्ये, तिथे देखील महिलेला मतदानाचा अधिकार नव्हता. पण आपला देश स्थापन झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून मतदानाचा अधिकार हा महिलांना त्या निमित्ताने देण्याचं काम या संविधानाने दिलं आहे. त्या संविधान दिवस आज आपण साजरे करत असताना खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचं अजून एक पाऊल पुढे टाकत भारतीय जनता पार्टी सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज प्रत्येकच गावाखेड्यामध्ये, नगर परिषदेमध्ये अर्ध्या जागा या आमच्या महिला भगिनींसाठी आहे. आज नगराध्यक्ष पदासाठी महिला उमेदवार त्या निमित्ताने आपण निवडून देण्याचे प्रयत्न करतो आहे. एवढेच नव्हे तर 2029 पासून या देशामध्ये 1/3 खासदार आणि ह्या महाराष्ट्रामध्ये 1/3 आमदार या महिला त्या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाचं काम सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये नक्कीच होत आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की सौ संजनाताई मंदार मंगळे या अतिशय सुशिक्षित आहे, त्या इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन इंजिनियर आहेत, त्यांनी MBA मध्ये मार्केटिंग मध्ये MBA केला आहे. एवढंच नव्हे तर ह्या संपूर्ण सामाजिक आणि राजकीय जीवनासाठी या सावनेर शहराच्या विकासामध्ये सहभागी होण्याकरता त्यांनी आपल्या महिन्याचा 1.5 लाख रुपये पगार हा त्यानिमित्ताने त्यागला आहे आणि मेट्रोची नोकरी सोडून आपल्या सर्वांच्या सेवा करण्यासाठी सौ संजनाताई तयार झाल्या आहे. एवढ्या चांगल्या सुशिक्षित उमेदवार तुम्हाला पाहू शोधूनही सापडणार नाही आहे. आणि म्हणून माझी सर्वांना त्या निमित्ताने विनंती आहे की आपल्याला चांगले लोक, सुशिक्षित लोक जर राजकारणामध्ये आणायचे असतील आणि त्या माध्यमातून या संपूर्ण परिसराचा विकास करायचा असेल तर सौ संजनाताई मंदार मंगळे शिवाय दुसरा उमेदवार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना प्रत्येकाच घरापर्यंत जाऊन हा संदेश पोहोचवायचा आहे आणि एका इंजिनियर बाईला त्या निमित्ताने आपल्या सावनेरचा नगराध्यक्ष बनवायचा आहे. त्याच तोडीचे आमचे नगरसेवकाचे देखील उमेदवार आहे, त्यांना देखील निवडून देण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. आपण पाहिलं की 11 वर्षामध्ये सातत्याने चौफेर विकास हा संपूर्णतः देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि नागपूरमध्ये आपण पाहतोय. पण सावनेर नगरी 25 वर्षापासून ज्या जुलमी राजवटीखाली होती त्या माणसांनी ह्या शहराचा विकास त्या निमित्ताने होऊ दिला नाही. आणि म्हणून आपल्याला एक नवी संकल्पना राबवायची आहे, आपल्याला एक नवीन त्या निमित्ताने उभारी घ्यायची आहे, आपल्याला या सावनेरचा नवनिर्माण करायचा आहे आणि त्यासाठी चांगले लोक, भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे उमेदवार यांना निवडून देण्याचं काम आपल्या सावनेर नगरीने अवश्य करावं अशी विनंती त्या निमित्ताने आजच्या दिवशी करतो. सावनेर नवनिर्माण म्हणजे फक्त विकास आणि रस्ते आणि हॉस्पिटल आणि जर संजनाताईंनी सांगितलं आम्ही वर्षभरापासून काय काय करण्याचे प्रामाणिक प्रयत्न करतो आहे, पण सावनेर नवनिर्माणाच्या माध्यमातून या सावनेर शहराची संस्कृती त्या निमित्ताने बदलण्याचं काम आहे. इथे असलेली गुन्हेगारीवर आळा घालण्याचं काम त्या निमित्ताने आहे. इथे असलेले अवैध धंदे रोखण्याचं काम त्या निमित्ताने आपल्याला आहे. म्हणून संस्काराच्या दृष्टीने चांगल्या विचारांचं, चांगल्या लोकांचं, चांगल्या त्या निमित्ताने विकासाचं राजकारण हे आपल्याला सावनेर नवनिर्माणाच्या माध्यमातून करायचं आहे आणि त्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीला आम्हा सर्वांना साथ द्याल अशी आपल्याला कळकळीची विनंती आजच्या दिवशी मी करतो. या सावनेर शहरामध्ये पहिल्यांदा 70 वर्षामध्ये जर पट्टे मिळाले असतील तर ते या मागच्या वर्षामध्ये सन्मान्य बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण दिले. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रत्येकच कच्चं घर हे स्लॅबचं घर आपल्याला घरकुल योजनेच्या माध्यमातून करायचं असेल तर आपल्याला या नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार त्या निमित्ताने बसवायचं आहे. आज आमच्या लाडक्या बहिणीला महिना असेल, आज आमच्या निराधार लोकांना संजय गांधी निराधार योजना असेल, आज प्रत्येकाला धान्य मिळण्याचं काम असेल, हे सर्व सर्व शक्य झालं आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यामुळे. आणि म्हणून डबल इंजिनचं सरकार तुम्ही मागच्या वर्षी दिलं, न भूतो न भविष्यती असं मतदान आणि मताधिक्य त्या निमित्ताने माझ्यासारख्या व्यक्तीला तुम्ही सावनेर शहरातून दिलं, पण डबल इंजिन नाही, ट्रिपल इंजिनचं सरकार आपल्याला सावनेरमध्ये पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने सावनेरचा नवनिर्माण होईल, या भागामध्ये रोजगार निर्माण होईल, या भागामध्ये खताचा कारखाना येईल, या भागामध्ये डिफेन्सचं कॉरिडॉर होईल आणि त्या निमित्ताने आपल्या इच्छा तरुणांना तरुणींना रोजगार मिळेल, आमच्या इच्छा महिलांना रोजगार मिळेल. त्यासाठी आपल्याला गरज आहे की येणाऱ्या 2 तारखेला बहुमताने आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या उमेदवारांना निवडून द्या आणि अतिशय चांगल्या सुशिक्षित अशा इंजिनियर बाईला पहिल्यांदा या नगरीचा नगराध्यक्ष होण्याचा मान मिळवून द्या, एवढीच आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.